मंडळी, अभिनेता नितीश चव्हाणची लवकरच झी मराठीवर लाखात एक आमचा दादा ही नवीन मालिका येणार आहे. तर आता या नव्या मालिकेमध्ये नितीशसोबत आता कोणती अभिनेत्री झळकणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. तर काही दिवसापूर्वी झी मराठी वाहिनीवर येणाऱ्या लाखात एक आमचा दादा या नव्या मालिकेत अभिनेत्री श्वेता खरात झळकणार असल्याचं समोर आलं होतं. राजा राणीची ग जोडी या मालिकेतील संजीवनीची मैत्रीण आणि मन झालं बाजीमधील कृष्णा म्हणून काम केलेली श्वेता आणि नितीश यांची जोडी पाहायला मिळणार असं वाटलं होतं. पण आता या नव्या मालिकेत श्वेता खरात नसून नितीश बरोबर दुसरीच अभिनेत्री झळकणार आहे. तर ही अभिनेत्री आहे दिशा परदेशी. काही महिन्यांपूर्वीच तिचा मुसाफिर हा चित्रपट आला होता. या चित्रपटात पूजा सावंत, पुष्कर जोगबरोबर तिने स्क्रीन शेअर केली होती. तर अभिनेत्री दिशा परदेशी ही लाखात एक आमचा दादा या नव्या मालिकेत नितीशबरोबर पाहायला मिळणार आहे. तर आता झी मराठी वाहिनी नव्या रूपात आणि नव्या ढंगात पाहायला मिळणार आहे. याच्याच प्रोमोमध्ये नितीशबरोबर दिशा पाहायला मिळाली. आता या संदर्भातील झी मराठीने एक प्रोमोसुद्धा प्रसारित केला असून या मालिकेत दिशा ही तुळजा हे पात्र साकारताना दिसणार आहे. तर तुळजाला पाहताच क्षणी कणखर असलेला दादा क्षणात विरघळताना दिसतोय. तर या मालिकेत दिशा परदेशी हे तुळजा या डॉक्टरची भूमिका साकारताना दिसणार आहे. तर लाखात एक आमचा दादा या नव्या मालिकेमध्ये Nitish Chavan आणि दिशा परदेशी ही नवी कोरी फ्रेश जोडी पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर ही नवी मालिका झी मराठीवर कधीपासून दाखल होईल हे अजूनही अस्पष्टच आहे. पण या मालिकेचे सगळेच प्रोमो सध्या प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेताना दिसत आहेत. तर या नव्या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे आणि या फ्रेश जोडीविषयीसुद्धा काय सांगायचं आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.